झी चित्रमंदिरवर.
ज्या शेगावचं वर्णन मी केलं, चला जरा शेगावला आपण चक्कर मारून येऊया, आपल्या गजानन बाबाच्या चरणी नतमस्तक होऊया. दोन्ही हात जोडा आणि मोठ्या प्रेमानं माझ्या गजानन भगवंताचं शेगाव निवासी अवलियाचं जरा स्मरण चिंतन करा.
तीर्थातील तीर्थक्षेत्र शेगाव पाहू, तीर्थातील तीर्थक्षेत्र शेगाव पाहू, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ. तीर्थातील तीर्थक्षेत्र शेगाव पाहू, तीर्थातील तीर्थक्षेत्र शेगाव पाहू, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गुरु गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ. शेगावी हो जो जो आला धन्य धन्य तो झाला, शेगावी हो जो जो आला धन्य धन्य तो झाला, गुरुकृपेच्या वर्षावाने चिंब चिंब तो न्हाला, गुरुकृपेच्या वर्षावाने चिंब चिंब तो न्हाला, श्रीमूर्तीच्या दर्शनाने धन्य रे हो, गजानन महाराजांच्या दर्शना जाओ, गुरु गजानन महाराजांच्या दर्शना जाओ. गजानन विजेच्या पारायणाने चिंतामुक्त होती सर्व भक्तांची मने, गजानन नाम स्मरणी गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गजानन नाम स्मरणी सारे रंगोनी जाऊ, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गुरु गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ, गुरु गजानन महाराजांच्या दर्शना जाऊ.
जोरदार टाळी, दोन्ही हात वर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सचिदानंद सद्गुरु शेगाव निवासी संत श्रेष्ठ गजानन महाराज की. याला म्हणायचं मंगलत्वाचं देणं. त्यानं तपश्चर्येला प्रारंभ केला. भगवान विघ्नेश्वर ओझरच्या माझ्या गणरायाचं चिंतन सुरू केलं. तुम्ही आजही जर त्या ओझर नगरीमध्ये गेलात, माझ्या गणराज गणपतीच्या त्या मूर्तीकडे जरा डोळे भरून बघितलं तर त्या डोळ्यामध्ये माणिक आहेत. माणिक, माणिक नावाचं एक रत्न असं आहे, शास्त्रात वर्णन आहे, शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधवो नाही सर्वत्र चंदनम न वने वने. याचा अर्थ असा, या जगामध्ये पुष्कळ पर्वत आहेत, पण प्रत्येक पर्वतामध्ये माणिक नाहीत. माणिक जे जुने पर्वत असतात ना, हिमालयासारखा, मलयगिरीसारखा, सह्याद्रीसारखे जे जातिवंत हिमनग आहेत, नगाधिराज आहेत, त्यांच्यात माणिक असतात. मौक्तिकम न गजे गजे, अरे जातिवंत हत्तीच्या गंडस्थळात मोती सापडतात. या जगामध्ये पुष्कळ साधू आहेत, पण प्रत्येक साधू हा अंतर्ज्ञानी असेलच सांगता येत नाही, फार क्वचित. शंकर महाराज धनकवडीचे तुम्ही नाव ऐकले? जय जय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. मैं कैलाश का रहने वाला हूं, मेरा नाम है शंकर. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ भगवंताचं नाव तुम्ही ऐकलंय. आम्ही तर स्वतः अनुभव घेणारे आहोत. मैं गया नहीं, अभी जिंदा हूं. त्याला म्हणायचं अंतर्ज्ञानी महात्मे. उतावळा सो बावळा, धीर सो गंभीर. आणि तुम्हाला तो मंत्र आठवतो, जय जय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. कसं वाटतं गोड कानाला, शिव शंकर शंभो. याला म्हणायचं अंतर्ज्ञानी महात्मे. गजानन महाराज शिर्डीचे साईनाथ भगवान.
सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली. एक एक महात्मा त्या माधान नावाच्या तीर्थक्षेत्री गणपती भक्त आहेत विघ्नेश्वराची. एक प्रज्ञाचक्षु गुलाबराव महाराज विदर्भामधले फार मोठे महात्मे. डोळे नव्हते, नाही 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 अजिबात डोळे नाही, पण ती स्वतःला ज्ञानराज माऊलींची कन्या म्हणून घ्यायची, ज्ञानेश कन्या. त्यांनी संस्कृत मधले जे ग्रंथ आहेत ना, एक माणूस जर उभा केला तर पुरुषभर भरतील एवढे ग्रंथ आहेत. त्यांना पत्रकारांनी एकदा विचारलं, आत्मा असतो कशावरून? पत्रकारांनी विचार, ते फारच हजर जबाबी होते. आत्मा असतो कशावरून? त्यांनी सांगितलं जातो त्यावरून. तुम्ही म्हणता ना जीव गेला, ज्या अर्थी गेला त्या अर्थी होता. अशा अंतर्ज्ञानी मा साधवो नाही सर्वत्र चंदनम नवने वने. चंदनाची झाडं पुष्कळ आहेत, पण सुगंधी मलयागिरी चंदन सगळीकडेच असेल सांगता येत नाही. तसं ओझरच्या विघ्नेश्वर भगवंताच्या डोळ्यामध्ये माणिक बसवलेले आहे. पौराणिक आध्यात्मिक जे काही रहस्य आहे ना माझ्या ओझरच्या विघ्नेश्वराचं, त्यातले हे बारकावे आहेत. माणिक आहेत, माणिक डोळ्यामध्ये माणिक, माणिक असलेच पाहिजे. माणिक हे रत्न आहे. त्या जिंतूर तालुक्यामध्ये माणिक्येश्वर नावाचं, मानकेश्वर नावाचं एक गावच आहे, तिथं महादेवाचं मंदिर आहे, स्फटिकासारखं दिव्य अशा प्रकारचं आहे. कमळासारखं कमलेश्वर नावाचं एक शिवलिंग, ते सुद्धा माणिकासारखं आहे. त्या मेहकर तालुक्यात बुलढाणा जिल्ह्यात कळंबेश्वर नावाचं गाव आहे, तिथं कमलेश्वर महादेव भगवान. त्याच मेहकर, मेहकर म्हणजे मेघंकर नावाची नगरी, गणपतीचं अधिष्ठान आहे. तिथे लवणासूर नावाच्या राक्षसाला मारण्याकरिता माझ्या भगवान परमात्म्यानं हातामध्ये शारंग नावाचं धनुष्य धरलं, म्हणून शारंगधर मेहकरचं. तिथे पलीकडे गणपतीची आराधना करणारा एक महात्मा आहे. दोन गावं आहेत तिकडे, एक मोळा दुसरं मोळी. शिवचंद्र मौळी आपण म्हणतो की नाही, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, त्याच्या अलीकडे खानापूर नावाचा फाटा आहे, मी स्वतः तिथं गेलतो. एका कीर्तनाच्या निमित्ताने जात असताना एक लहरी बाबा, बाबा के बाबा लहरी बाबा, ते गणपती बाप्पाची आराधना करायची, विघ्नेश्वराची. त्यांनी एक आमच्या सद्गुरू रायाचा अभंगच तिथं मंदिरावर चिटकवला होता. आमचे सद्गुरुनाथ म्हणजे प्रत्यक्ष भगवान गणपती आहेत. स्वामी शुकदास माऊली एका जगप्रसिद्ध भविष्यवेत्यानं यांच्या सर्वांगामध्ये गणपती विघ्नेश्वर आहे असं म्हणाला होता. हा, आम्ही साक्षीदार आहोत. तो लहरी बाबा हे विघ्नेश्वर भगवंत, त्याने एक तो अभंग चिटकवला होता. मी रात्रीच्या वेळेला तिथं गेलो, गंभीर बाबा मी पाहिलं. एखादा माणूस जर सक्सेस झाला तर लोक म्हणतात आम्ही त्यांच्या सोबत होतो. सक्सेस झाला तर, आणि जर का ते वाया गेलं, नाही नाही नाही, अहो, त्याचा नामचा काही संबंध नव्हता. दुनिया आहे, हे दुनिया की रीत बहुत खतरनाक आहे, दुनिया दे दी. म्हणून या दुनियाला खोटं म्हटलंय, संसाराला खोटं म्हटलंय. या ब्रह्मसत्य जगन मिथ्या, जगाला मिथ्या यासाठीच म्हटलंय. त्यांनी तो लिहिला होता तो लहरी बाबा. ओ बोल रे, ओ बोलते थे जय विघ्नहरा जय विघ्नहरा, असे असे वाजवायचे, विघ्नहरा हे ओझरच्या विघ्नहरा, विघ्नेश्वरा विघ्नेश्वरा ओझरच्या, असे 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 करायचे.